पारंपरिक पद्धतीने तांदळाचे तिप्पट चौपट फुलणारे हे हलके फुलके आणि पांढरे शुभ्र पापड तयार करायचे असतील तर आज या पापडांसाठी आपण पीठ कशा प्रकारे तयार करायचं आहे, पापडांचं पीठ आपण कशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे, सोबतच न लाटता आपण पापड कसा तयार करू शकतो आणि कमी वेळामध्ये हे पापड तयार करण्यासाठी काय करायचं आहे याबद्दल सगळ्या सविस्तर टिप्स या व्हिडिओमध्ये अगदी शेवटपर्यंत मी सांगितलेल्या आहेत. तर अगदी असेच पांढरे शुभ्र हलके फुलके तांदळाचे पारंपरिक पद्धतीने पापड तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता इथे तुम्ही हे पापड बघू शकता आणि याचं टेक्स्चर बघू शकता. अगदी हलके फुलके आणि अजिबात तेलकट किंवा जाड न होणारे हे पापड बनवून तयार झालेले आहेत. इथे तुम्ही तळल्यानंतरचा या पापडाचा आकार बघू शकता. अगदी तिप्पट चौपट पटीने हा पापड फुललेला आहे. अगदी असेच पापड जर आपल्याला तयार करायचे असतील तर अगदी सोपी पद्धत आज आपण इथे पाहिलेली आहे. इथे तुम्ही या पापडांचं टेक्स्चर आणि पापडांचा कुरकुरीतपणा देखील बघू शकता. मस्त असे खमंग खुसखुशीत असे पापड बनवून तयार होतात. सोबतच आपण हे पापड कसे वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो याबद्दलची देखील सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तांदळाचे पापड करायचे म्हटले तर ते आपण वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. त्यातीलच एक पद्धत ही पारंपरिक पद्धत आहे आणि ती आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इथे सुरुवातीला आपण 1 किलो इतके हे राशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून काढायचे आहेत. इथे आपण हे राशनचे तांदूळ वापरलेले आहेत आणि आपल्याला पारंपरिक पद्धतीने हे पापड तयार करायचे असल्यामुळे आपण सुरुवातीला हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर यामध्ये हे तांदूळ बुडतील इतकं पाणी ठेवायचं आणि हे तांदूळ आपल्याला 2 दिवस भिजत ठेवायचे आहेत. 2 दिवस भिजत ठेवत असताना रोज सकाळी यामधलं पाणी आपल्याला बदलून टाकायचं आहे. म्हणजेच हे तांदूळ एका पाण्यातून आपल्याला परत धुवून काढायचे आहेत आणि मग यामध्ये परत तांदूळ बुडतील इतकं पाणी घालून हे तांदूळ आपल्याला 2 दिवस तरी भिजत ठेवायचे आहेत. अशा प्रकारे तांदूळ आपण 2 दिवस भिजत ठेवले की तांदूळ हलका फुलका तयार होतो आणि पापड देखील आपले हलके फुलके तयार होण्यास मदत होते. त्यामुळे आता मी हे तांदूळ 2 दिवस भिजत ठेवून त्यानंतर यामधलं पाणी काढून टाकणार आहे. 2 दिवसानंतर जर आपण तांदूळ बघायला गेलो तर यावर असे बुडबुडे यायला लागतात, म्हणजेच हे तांदूळ आपले छान भिजले गेलेले असतात. अशा पद्धतीने बुडबुडे आले म्हणजे आपले तांदूळ अगदी व्यवस्थित तयार झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता हे भांडं जर आपण हलवलं तर यावर थोडे थोडे बुडबुडे यायला लागतात, म्हणजेच हे तांदूळ अगदी व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता 2 दिवसानंतर यामधलं आपल्याला पाणी पूर्णपणे निथळून काढायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ वाळवून घेत असताना तुम्ही ते फॅन खाली देखील वाळवून घेऊ शकता किंवा उन्हात 1 ते 2 तास हे वाळवून घेऊ शकता. इथे मी हे तांदूळ यामधलं पाणी काढून 1-2 तास उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत, जेणेकरून ते पटकन वाळले जातात.
त्यानंतर
त्यानंतर इथे आपण 1 वाटी इतका साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा आपल्याला मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मिक्सरमधून साबुदाण्याची पावडर करून ठेवायची. त्यानंतर इथे आपल्याला 1 किलो पापडासाठी मीठ घ्यायचं आहे. तर 1 किलो पापडासाठी इथे आपण 40 ग्रॅम इतकं मीठ घेतलेलं आहे.
तर इथे
पोहे खायच्या चमच्याने आपण 3 चमचे इतकं मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर 1 किलो पापडासाठी आपल्याला पापडखार लागणार आहे, तर आपण इथे 25 ग्रॅम इतका पापडखार घेणार आहोत. आता पोहे खायच्या चमच्याने जवळजवळ मोजला तर हा 2.5 चमचे म्हणजे 2 आणि अर्धा चमचा इतका पापडखार आपण घेतलेला आहे. इथे आपण थोडंसं जिरं देखील घेणार आहे, तर जिरं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यामुळे सुरुवातीला इथे आपण एक 15 ग्रॅम इतकं जिरं घेतलेलं आहे. तर हे जिरं आपण पोहे खायच्या चमच्याने जवळजवळ 2 चमचे इतकं मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे तांदूळ वाळवून घेतले होते ते गिरणीतून अगदी बारीक दळून आणलेले आहेत आणि ते जवळजवळ 1 किलो इतके भरलेले आहेत. हे वरचं जे 150 ग्रॅम वजन आहे ते डब्याचं वजन आहे, त्यामुळे आपण इथे हे तांदूळ 1 किलो इतके आता दळून आणलेले आहेत. तांदूळ दळून आणले की हे आपल्याला सुरुवातीला चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये जर मोठा तुकडा वगैरे असेल किंवा काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जातो आणि पीठ आपल्याला एकसारखं मिळतं. अशा प्रकारे आता पीठ छान दळून आणल्यानंतर आपण ते सुरुवातीला चाळून घेतलेलं आहे. इथे आपण या डब्यामध्येच हे पीठ भरून आणलेलं आहे आणि याच डब्याच्या मापाने आपल्याला पाणी देखील मोजून घ्यायचं आहे, त्यामुळे या डब्यामध्येच आपण हे पीठ ठेवून दिलेलं आहे. आता हे पीठ आपण चाळून घेतल्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये जितकं आपण पीठ घेतलं होतं तितकंच पाणी घालून घ्यायचं आहे आणि इथे आपण 1 वाटी साबुदाणा घेतला होता, त्यासाठी आणखीन 1 वाटी पाणी आपण या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण जे साबुदाणे बारीक करून घेतले होते ते घालून घ्यायचे, सोबतच मीठ, पापडखार हे देखील यामध्ये घालून घ्यायचं आणि या पाण्याला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी काढत असताना यामध्ये घातलेली साबुदाण्याची पावडर ही अगदी ट्रान्सपरंट दिसली पाहिजे इथपर्यंत हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधला साबुदाणा दिसेनासा होतो तोपर्यंत आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर सतत ढवळत राहून या पद्धतीने उकळवून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्ही याचा रंग बघितला असेल की अगदी सफेद होता आणि याला उकळी यायला लागली की याचा रंग तुम्ही बघू शकता अगदी ट्रान्सपरंट असा झालेला आहे आणि यामध्ये आपण जी साबुदाण्याची पावडर घातली होती ती अगदी या पाण्यामध्ये एकजीव झालेली आहे. अशा पद्धतीचं आपलं हे पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. इतपत आता पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा. इथे मी गॅस बंद केलेला आहे, यावरचे बुडबुडे सगळे बंद झालेले आहेत आणि यामध्ये आता आपण थोडं थोडं हे तांदळाचं पीठ घालून लाटण्याच्या सहाय्याने हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे मी हे
पीठ पाणी गरम असतानाच यामध्ये घालून मिक्स करून घेत आहे. जर तुम्हाला गरम पाण्यामध्ये पीठ मिक्स करायला जमत नसेल तर हे पाणी तुम्ही कोमट करून घेऊ शकता आणि त्यानंतर यामध्ये हे पीठ याच पद्धतीने मिक्स करून घेऊ शकता. आता आपण यामध्ये सगळे जिन्नस घातलेले होते, फक्त जिरं घातलं नव्हतं. आता हे पीठ मिक्स करून घेत असताना आपण यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे, म्हणजे जिराचा पिवळसर रंग जास्त या पापडाला येत नाही. जर आपण पाण्यामध्ये जिरं घातलं असतं तर ते पापड आणखीन थोडेसे काळपट किंवा पिवळसर तयार होतात. त्यामुळे आपण आत्ता अगदी शेवटला यामध्ये हे जिरं घालून हे पीठ या पद्धतीने या पाण्यासोबत छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. इथे जरी पीठ आपलं थोडंसं कमी मिक्स करायचं राहिलं तरी काही हरकत नाही. या पद्धतीने आता हे पीठ आपण मिक्स करून घेतलं की हे पीठ आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. जे भांडं कुकरमध्ये बसतं त्या भांड्यामध्ये तुम्ही हे पीठ घालून घेऊ शकता. आणि आता कुकरमध्ये एक पेलाभर पाणी घालायचं. यामध्ये अशा पद्धतीने हे भरलेले डबे ठेवून आपल्याला याच्या 2 शिट्ट्या मध्यम आचेवर करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे पीठ मिक्स करून आपण ते कुकरमधून 2 शिट्ट्या काढून वाफवून घेतलं की पीठ आपल्याला गॅसवर ठेवून ते करपण्याची भीती नसते किंवा ते अगदी व्यवस्थित त्याची उकड झाली आहे की नाही किंवा त्याची व्यवस्थित खिची झाली आहे की नाही हे आपल्याला पाहायची देखील गरज नसते. आता इथे या सोप्या पद्धतीने आपण 2 शिट्ट्या करून घेतल्या की इथे आपली ही मस्त तांदळाच्या पिठाची उकड तयार झालेली आहे. आता ही गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायची आहे आणि हाताला चटके लागू नये म्हणून आपण अशा प्रकारे जाड प्लास्टिकच्या पेपरचा वापर करायचा किंवा पिशवीचा वापर करायचा आणि यामध्ये हे पीठ घालून आपल्याला सुरुवातीला लाटण्याने आणि मग हाताने हे मिक्स करून छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे पापडाची उकड करून झाल्यानंतर आपण जर हे पीठ अगदी व्यवस्थित मळून घेतलं नाही आणि एकजीव करून घेतलं नाही तर पापड केल्यानंतर ते चिरण्याची शक्यता असते किंवा ते वाळवून घेत असताना चिरले जातात. त्यामुळे जर आपण व्यवस्थित हे पीठ मळून घेतलं तर पापड अगदी एकसारखे तयार होतात आणि ते अजिबात चिरले देखील जात नाहीत. त्यामुळे इथे दाखवत असल्याप्रमाणे आपण जर पीठ तयार केलं आणि हे पापड तयार करून घेतले तर पापड अगदी 100% परफेक्ट असे तयार होतात. इथे मी सुरुवातीला लाटण्यानी आणि नंतर हाताने या प्रकारे हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर ते आपण परातीत काढून घ्यायचं आणि परत हाताने आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता पीठ मळून घेतलं की यामध्ये छोटा गोळा तयार करायचा. पोलपाटावर घेऊन या प्रकारे त्याची मोठी अशी लाटी तयार करून घ्यायची आहे किंवा याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि या रोल तयार केल्यानंतर सुरीने आपण याचे गोळे किंवा लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे रोल तयार करून आपण या लाट्या तयार करून घेतल्या की पापड आपले एकसारखे तयार होतात. म्हणजे एक पापड छोटा आणि एक मोठा असा होत नाही. एकसारख्या आकाराचे हे गोळे तयार करून घेतले की पापड देखील दिसायला एकसारखे होतात आणि तयार देखील एकसारखे होतात.
इथे आता सुरीला जर पीठ चिटकत असेल तर थोडंसं तेल सुरीला लावून या प्रकारे आपण हे गोळे तयार करून घेऊ शकतो. आता पापड कसा तयार करायचा तर इथे प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. प्लास्टिकच्या पेपरवर लाटी ठेवायची आणि दुसरा प्लास्टिकचा पेपर त्यावर ठेवून या पद्धतीने डिशनी आपल्याला हा पापड प्रेस करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण घेतलं आणि पीठ आपलं अगदी मऊसर तयार झालं की पापड आपण न लाटता देखील या प्रकारे तयार करू शकतो. आता जर आपल्याला प्रेस करून देखील हा पापड तयार करायचा नसेल तर याच पद्धतीने प्लास्टिकच्या पेपरचा वापर करून हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि बोटांनी हा पापड आपण अशा प्रकारे फिरवून व्यवस्थित तयार करून घेऊ शकतो. म्हणजे इथे आपल्याला डिशचा देखील वापर करावा लागत नाही. इतकं हे छान असं पीठ तयार झालेलं असतं की आपल्याला लाटण्याचा देखील वापर करावा लागत नाही. आज इथे आपण डिशने आणि हाताने हा पापड कसा करू शकतो हे पाहिलेलं आहे. जर तुम्हाला लाटण्याने देखील हा पापड लाटून तयार करायचा असेल तरी देखील तुम्ही हा तयार करू शकता. पापड तयार करून झाले की इथे आपण प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतलेला आहे आणि यावर प्लास्टिक सहित आपल्याला हा पापड या प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि प्लास्टिक आपल्याला हलक्या हाताने काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले हे झटपट तांदळाचे अगदी पातळ पापड तयार होतात. जितका पापड तुम्ही पातळ तयार कराल तितका तो छान फुलला जातो. जर पापड जास्त जाड तयार झाले तर ते कमी फुलले जातात, त्यामुळे शक्यतो पापड थोडे पातळच तयार करायचे, म्हणजे ते छान पातळ आणि कुरकुरीत आणि छान फुललेले तयार होतात. तयार केलेले पापड आपण ज्या प्लास्टिकच्या पेपरवर वाळवून घेणार आहोत त्याच प्लास्टिकच्या पेपरवर आपण पिठाचा गोळा ठेवून त्यावर प्लास्टिकचा दुसरा पेपर ठेवून या पद्धतीने डिशने परत हा पापड डायरेक्ट प्लास्टिकच्या पेपरवर देखील तयार करून घेऊ शकतो. इथे आता परत आपण हाताने देखील हा अशा पद्धतीने पसरून घेऊ शकतो, म्हणजे इथे आपल्याला डिशचा देखील वापर करावा लागत नाही. तर हे पापड जर आपल्याला अगदी व्यवस्थित तयार करायचं असेल तर हे पीठ अगदी मऊसर आणि एकसारखं तयार होणं फार गरजेचं असतं, त्यामुळे या पद्धतीने आपण हे पापड अगदी सहजरित्या तयार करू शकतो. इथे दाखवत असल्याप्रमाणे आपण जर हे पापडाचं पीठ तयार करून घेतलं तर यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. जर पिठामध्ये गुठळ्या झाल्या तर पापड आपल्याला एकसारखे तयार देखील करता येत नाही. अशा प्रकारे पापड तयार करून घेतल्यानंतर ते मी एक दिवस पूर्ण घरातच वाळवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर 2 तास ते मी उन्हात ठेवलेले आहेत. उन्हात ठेवल्यामुळे पापड बरेच दिवस टिकतात आणि खराब होत नाही किंवा यांना जाळी देखील पडत नाही. आता 1 किलो प्रमाणामध्ये जवळजवळ इथे 210 किंवा 200 इतके पापड तयार झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता मस्त पातळ आणि एकसारख्या आकाराचे हे आपले तांदळाचे पापड बनवून तयार झालेले आहेत. हे तांदळाचे पापड तयार करत असताना जरी ऊन येत नसेल तरी देखील तुम्ही हे घरात वाळवून घेऊ शकता. आता हे पापड तयार करत असताना यामध्ये आपण साबुदाण्याची पावडर घातलेली आहे, तर साबुदाण्याची पावडर घातली की पापड आणखीन फुलले जातात आणि मस्त खुसखुशीत तयार होतात. आता इथे तळल्यानंतर तुम्ही या पापडाचं टेक्स्चर बघू शकता, मस्त तिप्पट चौपट फुलणारे आणि पातळ खुसखुशीत पांढरे शुभ्र असे हे तांदळाचे पापड बनवून तयार झालेले आहेत.
इथे पापड सुकवून झाल्यानंतर त्याला हलकासा पिवळसर रंग येतो. जर तुम्हाला हा पिवळसर रंग नको असेल तर जिरं न घालता तुम्ही हे पापड याच पद्धतीने तयार करू शकता. आज आपण पारंपरिक पद्धतीने तांदळाचे पापड कसे करायचे हे पाहिलेले आहे. आता तांदूळ न भिजवता किंवा न वाळवता कोणतंही तांदळाचं पीठ वापरून पापड कसे तयार करायचे याची रेसिपी देखील लवकरच तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.